आमच्या सावंत कंपनी आणि सर्वांचेच नाव आता आहे, सर्वच आमचे जीवाभावाचे, ज्यांच्या जीवावरती आजपर्यंत राजकारण केलं आमचे जाकीर भाई असतील आणि ज्या सर्वांच्या जीवावरती आतापर्यंत दादा गेले 25-30 वर्ष 40 वर्षाचे राजकारण केलं, हे सर्व गावातील तरुण युवक मित्रमंडळी आपल्या यांच्या सर्वांच्या वतीने सर स्वागत करतो. मी राजकारण किंवा टीकेसाठी कोणाशी काय बोलायचं काही कारण नाही. आम्हाला एवढं आठवतं दादा, 15 वर्षाच्या आधी खासदारकीच्या इलेक्शन यायचे, खासदार यायचे, गावामध्ये बैठक व्हायची, बैठक व्हायची आणि निघून जायचे, लोक मतदान करायचे, खासदार झाले. शहराच्या पलीकडच्या मिटिंग व्हायच्या, तिकडेच मिटिंग. आम्हाला कधी परत 5 वर्षात कधी खासदार पाहायला मिळत नव्हते. बेल्हे परिसरामध्ये कुठला एखादा व्यक्ती ज्याला काय अडचण आली त्याला खासदाराची गरज, अशा व्यक्तीला आमच्या त्या खासदारापर्यंत पोहोचता येत नव्हतं. परंतु जशी 15 वर्षाची आपली इलेक्शन झाली, आपण खासदार झाला आणि खासदार कसा असावा, तो शिवाजीदादा आढळराव सारखा असावा, हे सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये वाटायला लागलं. राजकारण करताना मोठी पुढारी पदाधिकारी असतील, आपल्यावरती बोलतील, आपल्यावर टीका करतील, पण आपल्या भेटीला आलेला एखादा सर्वसामान्य माणूस लांडेवाडीमध्ये आलाय त्या मुंबई सारख्या ठिकाणी आला, दादा तुम्हाला फोन केला, तुम्ही त्याचा फोन उचललाय, त्याच्या अडचणाने त्याला बोलवलंय, त्याच्या अडचणीला तुम्ही असणारी अडचण सोडवण्याचं काम आपण केलंय. आजही लांडेवाडीमध्ये गेले, मी आपल्या सर्वांना एक प्रश्न विचारेन, लांडेवाडीमध्ये जाण्यासाठी राजीव गुंजाळची गरज नाही, बंडू शेटची गरज नाही, आशाताईंची गरज नाही, संतोष नानांची नाही किंवा गावातल्या मध्यस्थीच्या पुढाऱ्यांची गरज नाही. परंतु दादाकडे गेल्यानंतर आल्यानंतर पहिला चहाचा कप, भुकेला असेल तर डायरेक्ट किचन मध्ये जाऊन जेवायचं. काय अडचण असेल दादा मोठ्या नावाचं माझं काम आहे, दादा जवळ बोलायचं, ते काम घ्यायचं, त्याला कामाचं आपल्या पीला बोलायचं, लगेच कामाची काही असेल मान्यता करून त्याच्यात काम करायचं काम. परंतु गेल्यानंतर काही काही वेळेस पुढाऱ्यामध्ये 4-4 तास दारामध्ये 12-12 तास लोक दारात बसले, पण त्यांना पुढाऱ्यांचं दर्शन झालं नाही. आजही लोक राजकारण करत असतील, कुणी म्हणत असेल कोणाचा लय गावगाव, कोणाची लय ताकद आहे, कुणी म्हणे लय वातावरण तोडून टाकलं, आता काय खरं नाही. दादा बाजूला गेली ती मंडळी, ही ती पुढारी आहे. टवक्या टवक्याने बसायची, निवडून गावातली मंडळी 5-50 100 एका बाजूला बसायची.
आणि मग सांगायचं अरे दादा काय आपण सगळे दादांच्या विरोधात आहे, अमुक तमुक, परंतु दादा पूर्व दिसते ते नाही. तुम्हाला या तालुक्यातल्या प्रत्येक वाडी वस्तीवरच्या घरामधला आज बाजारवाडी सारख्या ठिकाणी तुम्ही 4 वेळा 10 वेळा गेले, कुळवाडी 10 वेळा गेले, यादवडीत तुम्ही आमच्या 10-5 वेळा आले, कोमरवाडीत गेले, तांबवडीत गेले, आमच्या प्रत्येक वाड्या वस्तीवरती दादा तुम्ही 10-10 5-5 वेळा गेले. माझा कोण माणूस आहे एखाद्या वाडी वस्तीवरती गेलाय ज्याच्या त्याच्या घरापर्यंत पोहोचलाय माणूस? तुम्ही दादा माणसाच्या घरापर्यंत नाही पण माणसाच्या मनापर्यंत आपण पोहोचलो. त्याच्या राजकारणामधल्या गावातल्या गुंडांनी 10-5 लोकांनी एकत्र यायचं आणि मग काय केले खासदारांनी? खासदारांनी काय केले? अरे आज आपण त्या रस्त्याने जातोय, आपल्या वाडी वस्तीपर्यंत पोहोचतोय, आपल्याला खासदार फंड काय हे आपल्याला कळायला लागलं. बाजारवाडी सारखा 1000-1200 लोकांच्यासाठी 3.25 3.5 कोटीचा फंड आपण अनेक समाज मंदिरं आपण दिल्यात, अनेक वाडे वस्तीचे रोड आपण केले. त्या ठिकाणी पुढाऱ्यांना घेऊन आल्यामुळे पुढाऱ्यांना माहित नाही का मग दादा आपण विकास नक्की काय. मग ज्यावेळेस उद्घाटन होतं तुम्ही उद्घाटन दादा येत नाही कोणाच्या, तिथल्या सगळ्यात तिथल्या एखादा मोठा माणूस घ्या, बरोबर करून घ्या, महाराजांच्या हस्ते करून घ्या आणि चालू द्या. मग ज्यावेळेस सर्वसामान्य माणसाच्या जीवाभावासाठी त्यांच्या अडी अडचणीसाठी धावणारा माणूस तो एक शिवाजी दादा आढळराव पाटील. मग आपल्या कोणाच्या पाठीमागे जायचं? विकास पण राहू दे, 4 विकासाची कामं होणार नाही, पण आपण ज्यांच्यापाशी जातो, ज्यांच्या जवळ जातो त्या माणसाचा प्रेमाचा हात आपल्या पाठी फिरतो. काय असं ना अडचण त्यांच्याकडे हजारो काम आहे. 6-6 तालुक्याचे, 6-6 तालुक्यामधल्या लोकांची कामं करायची. 4-2 कामं एखाद्या गावात पेण्यातली राहतील, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर दादाचा खुर्ची जवळ जागा नसेल, दादा जवळ बसून घेणार, पाठीवर हात टाकणार. आणि मग सर्वात मोठा महत्वाचा विषय आहे का तुम्हाला सन्मानाने मानाने वागवायचं असेल किंवा वागवत असेल ते फक्त एकच आपले शिवाजी आढळराव पाटील. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन, आपल्याला आपल्या घरामध्ये जायला कोणी रोखू शकत नाही. मग जर आपला जातीवादाचा विषय काय दादा आतावर पहिले गावचं राजकारण मी माळी समाजाच्या पोरांच्या जीवाच केलं, अख्खा माळी मळा माझ्या वाटे माणूस, आणि ते मी थोडा नाही, एक 2-4% इकडे तिकडे होत असते, पण अख्ख्या समाजात मी लोक. आणि तसं माझं पहिलं गाव 12 बोलू त्यांचं मराठा समाजाचं पाहिलं तर अख्ख्या पहिल्यामध्ये 10-5 घरं आहेत. जयवंताजी बरोबर ना, 10-5 घरं नाही, पण अख्ख्या 12 वरती राजाभाऊच्या पाठीमागे गेले 15-20 वर्ष राजकारणामध्ये खंबीरपणे उभे राहिले. आणि आज भास्कर सारखी मोठमोठी मंडळी मुंबई सारख्या ठिकाणी या ठिकाणी काम करतात.
तेवढं दादा, जातपात हा विषय बाजूला आहे. आपण ह्या वेळेस मागच्यापेक्षा एक 4-2 मतांनी काय होईल, जास्तीत जास्त लीड घेऊन 3.25 3,07,000चा लीड होतो आणि यावेळेस त्याच्यापेक्षा 10-5 मतांनी आपण नक्की विजय व्हाल मी अशी आशा असतो. आणि आपल्या सर्वांना एकदा विनंती करतो का आपण सर्वांनी यावेळेस मनात कुठलाही कुठलं घेऊ नये. आता आमचे सुधाकर भोसले आमच्या स्वरूप आहेत, ते पत्रकार झाले, नाही आमच्या हाडाचे कार्यकर्ते आहेत ते. का राजकारणामध्ये पाठिंबाला माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी आयुष्यभर त्यांनी काम केलं. तर थोडी पत्रिका काम करतात, परंतु आता पत्रकार झाल्यामुळे थोडंसं त्यांना बंधन आहे. सुनील बारोटे सगळ्या महिला बंद भोगली आहेत सगळ्या. तर आपण सगळ्यांनी विचार बांधा का आपल्याला काही झालं तर आपल्याला आपल्या जीवा भावाचा आपल्याला आपल्यासाठी उठणारा माणूस तो एकाच शिवाजीदादा आढळराव पाटील. आणि त्याच्याबरोबर काहीतरी भांडण झालं, लफडं झालं तर अशा ताई आपल्या नेहमी जास्त असतात. नाही जरी दादा दिल्लीला गेले तर ताई आपल्या इथे आहे. त्यामुळे आपण कुठला विचार न करता जाकीर भाई आपल्या सर्व पोरांना सांगा का आपण काही हालतमध्ये यावेळेस शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या पाठीमागे खंबीर उभं राहून त्यांना सर्वात जास्त मतं निवडून आणायचे.